फाशी गुन्हेगारांना फाशी, गुन्हेगारांना फाशी, गुन्हेगारांना फाशी, गुन्हेगारांना फाशी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संतोष अण्णाला न्याय, संतोष अण्णाला न्याय.
एक मराठा.
थांबून एक बाईट द्या. काय तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं एवढं आहे की आज तुमच्या मीडियामध्ये दर मिनिटाला चर्चा चालू आहे आणि एवढा मोठा गुन्हेगार 20-20 दिवस फरार होतोय आणि त्या मर्जीने येऊन येतोय.
एक मिनिट
हे कुठल्या पद्धतीचं राज्य चाललंय? हिंदी पिक्चर आपण बघतो तसं चाललंय. हिंदी पिक्चर मध्ये दाखवतात की कोणीतरी येतंय, कुणी माणूस हे करतंय, याला अर्थ नाहीये.
हे समोरून ये ना सागर. अनिकेत
आता आम्ही म्हणतो की पोलिसांच्या ताब्यात आलाय, पोलीस प्रशासनाचा आमचा पूर्ण विश्वास आहे. पोलिसांनी त्यांची भूमिका योग्यपणे जर निभावली तर मी म्हणतो हे जगातलं मोठं उदाहरण होईल की पुणे पोलिसांनी एक मोठी कामगिरी केली की एका मोठ्या गुन्हेगाराला व्यवस्थित त्याच्या जी शिक्षा असेल.
समोर बघा. खाली बरं, तुमची संघटना कुठली आहे?
आम्ही मराठा
कार्यकर्ते कोण आहे?
हे आम्ही सकल मराठा, आम्ही सगळे मराठा सेवक आहे.
सकल मराठा समाज.
इथं कोणी अध्यक्ष नाही, काही नाही. आम्ही पूर्ण आज संतोष देशमुख हे मराठा समाजासाठी काम करत होते आणि त्यातनं
संतोष अण्णा सोबत आम्ही आज आंतरवालीमध्ये काम केलेलं आहे.
थोडं मागे.
त्यांनी गावाच्या लोकांना, गावकरी लोकांना मारहाण करण्याला आडवे आले आणि त्यातनं त्यांची ती घाणेरडी हत्या आली. जे अतिक्रमण करत नाहीत, आपण बघतो की इतके प्रकारचे खून मारामारी असत.
नाही, मग तुमची आता मागणी काय नेमकी?
आमची मागणी एवढी की ह्याच्यात जे जे दोषी असतील त्यांना कुणीही पाठीशी घालू नये. आज पोलिसांच्या हातात आले, पोलिसांनी त्यांची भूमिका योग्यपणे निभावली तर आम्हाला आमच्या आत्म्याला शांती लाभलच, पण संतोष देशमुखांच्या आत्म्याला शांती लाभल की ज्यांनी ज्यांनी त्यांचा क्रूरपणे छळ केलाय त्यांना मी तर म्हणतो फास्ट ट्रॅकवर घेऊन फाशीच्या शिक्षेपर्यंत न्यावं.
फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
नाही नाही, आम्हाला एक सांगा,
आणि
आज या ठिकाणी आम्हाला एक पोलिसांवर, एवढा पुणे शहरातल्या पोलिसांवर 100% विश्वास आहे.
2 दिवस अगोदरच पोलीस ठाण्यांना कळतंय.
फक्त पोलिसांकडे आमची ही मागणी आहे आज की त्यांनी या वाल्मिक कराडला कोणत्याही प्रकारची VIP treatment द्यायची नाही.
ताकद नका दाखवू मला.
जे सामान्य गुन्हेगाराला जी ट्रीटमेंट भेटती तीच ट्रीटमेंट त्यांनी द्यायला पाहिजे. मग त्याला कुठली खुर्ची नाही द्यायला पाहिजे. त्याला जर खाली सामान्य गुन्हेगाराला जर खाली बसवलं जातं तर ते त्यांनाही खालीच बसवलं पाहिजे. आणि याच्या पुढची चौकशी जी आहे, आता आम्हाला विश्वास आहे कारण ते पुण्यात हजर झालेत. पुणे पोलीस एवढे हुशार आणि एकदम चांगलं काम करतात, त्यामुळे नक्कीच आम्हाला माहिती आहे की पुणे पोलीस याचा चांगला तपास लावतील.
तुम्हाला असं का वाटतं तुम्हाला VIP
CID कडे आहे तो विषय.
पुण्यातले CID, आज आम्हाला CIDचं काम माहिती आहे पुण्यातलं, त्यामुळे तेवढा विश्वास आम्ही
अहो सांगायचं म्हणजे
पण VIP
त्यांच्यावर
कालच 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 देवेंद्र फडणवीसांची भेट झाली.
ट्रीटमेंट दिली असं का वाटतं तुम्हाला? नाही नाही, त्यांच्या बरोबर 2 पोलीस होते अगोदर.
कालच देवेंद्र फडणवीस
त्याला बोल बोल बोल.
आता
धनुभाऊनी भेट घेतली.
थांबा जरा,
ते हजर झाल्यानंतर
अहो एक बोलू द्या ना, एक जण बोलतोय ना.
VIP treatment सांगायचा उद्देश हाच असा की जे त्यांचे कार्यकर्ते मग अशी बोलत होते, कोणी सांगते 2 दिवसापासून आम्ही पुण्यात त्यांच्या सोबत आहे, फिरतोय, काही वेगवेगळे कमेंट येत आहेत. त्यानुसार आम्हाला कळतंय की त्यांना कोण आश्रय तर त्यांना 100% दिलेलाच आहे कोणीतरी वाड्या नेत्यांनी. कालही आम्हाला काही गोष्टी कळल्या होत्या, परंतु त्या निष्पन्न झाल्या नाही, त्यामुळे आम्ही आपल्या समोर मांडल्या नाही. पण आता ज्या काही गोष्टी आहेत त्या हजर होत आहेत 21 दिवसानंतर, म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. एखादा गुन्हेगार गुन्हा करून जर 21 दिवस पळतोय आणि तो आज व्हिडिओ मार्फत सांगतोय की मी गुन्हेगार नाही आणि जर मी गुन्हेगार असेल तर मला शिक्षा झाली पाहिजे, असं कोणीच होऊ शकत नाही. त्यामुळे.